नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील देवघर या गावी. येण्याचं कारण पण तसंच आहे, भव्य असं बालसंस्कार निवासी शिबिर आहे, त्याला आता आपण भेट देणार आहोत. मी आता आलोय, ही मुलं आहेत पूर्णतः. बेबी आपण तिला नाही. बाबू, नाव काय तुझं?
काव्या संतोष चिल्लार.
अरे वा, व्हेरी गुड. बघा, अगदी 5 वर्षाची मुलगी आहे, 4 4.5 वर्षाची. हो, तुझं नाव काय? नाव सांग.
देवांशी हेमंत पाटील.
देवांशी हेमंत पाटील.
मी पांडुरंग महाराज भोईर, देवघर. सध्या माझं राहणं आळंदीमध्ये आहे. आळंदीमध्ये असताना आम्ही काही थोडं शिक्षण घेतलं, ते शिक्षण या गावापर्यंत पोहोचावं म्हणून हा अट्टहास. गेले 8 वर्ष आम्ही हा बालसंस्कार निवासी शिबिर या देवघर गावामध्ये घेत असतो. या गावाचं संपूर्ण सहकार्य, नंतर हे के जी पाटील विद्यालय यांचं सर्वांचं सहकार्याने हे कार्य घडत आहे. या 8व्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना एक आनंद असा होतो की लहान मुलं आहेत, हे आपल्या सुट्टीमध्ये घरी असतात, TV पाहतात, मोबाईल पाहतात, पण त्यांच्यासाठी आपण काहीतरी उपक्रम करावा, त्यानिमित्ताने केलेला हा निवासी शिबिर आहे. तो निवासी का, तर ह्या मुलांना सकाळी उठण्याची सवय लागावी, त्यांचं स्वतःचे कपडे त्यांनी धुवावेत, त्यांनी त्या स्वतःचं ताट आपलं धुवावं, ह्या निमित्ताने हा निवासी शिबिर आहे. काही ठिकाणी शिबिर असतात पण फक्त दिवसभराचे असतात, मग त्यांना घरी गेल्यानंतर परत ते TV पाहतात, मोबाईल पाहतात, पण तसं नाही ठेवता आम्ही निवासी ठेवलेलं आहे. आमची मुलं थोडी आहेत परंतु ती नियमाने वागणार आहेत. सकाळी आमचा दिनक्रम असा असतो की सकाळी उठल्यानंतर मुलं ही पहिलं स्नान करतात, स्नान झाल्यानंतर पहिला योगा होत असतो. 1 तास योगा झाल्यानंतर लगेच त्यांचा नाश्ता होत असतो. नाश्ता झाल्यानंतर लगेच त्यांचे संस्कृत श्लोक होतात. मग 15वा अध्याय असेल, विष्णू सहस्रनाम असेल, तुकोबारायांची प्रार्थना, पसायदान, हे सर्व अभंग, हरिपाठ हे सर्व घेऊन दुपारी त्यांना 12 वाजता जेवण दिलं जातं. जेवणानंतर विश्रांती 3 वाजेपर्यंत, ऊन जास्त असल्यामुळे 3 वाजेपर्यंत विश्रांती असते. 4 वाजता परत त्यांची पखवाजाची प्रॅक्टिस, पेटीची प्रॅक्टिस असे संगीताचे क्लास घेतले जातात. संध्याकाळी परत सार्वजनिक या मैदानामध्ये हरिपाठ होत असतो. हरिपाठ झाल्यानंतर परत त्यांना भोजन असतं. जर एखादी व्यक्ती आली तर आम्ही कीर्तन प्रवचन असा कार्यक्रममध्ये राबवतो आणि मग 9 वाजता त्यांची विश्रांती होत असते. हे करत असताना काही त्यांच्याच आईवडिलांची मुलांच्या का बाबा आम्हाला आळंदीला मुलांना पाठवता येत नाही, पंढरपूरला पाठवता येत नाही, त्र्यंबकेश्वरला पाठवता येत नाही, महाराज इथे काय करता येईल का, म्हणून त्यासाठी आम्ही एक संस्थेचे बांधकाम चालू केले. आज 3 मजल्याची संस्था होते, जवळजवळ 25 बाय 80चं बांधकाम आहे. तिन्ही स्लॅब झालेले आहेत. यावर्षी ती सुरू करण्याचा प्रयत्न आहे जूनमध्ये, नाही झाली तरी दिवाळीनंतर नक्कीच पुढच्या वर्षी सुरू होईल.